नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मी शीतल, शीतल किचन कट्टामध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या आवडीचा आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा चिक्की. शाळेत असताना शाळेच्या बाहेर मिळायची अगदी तशीच. तर चला सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहेत एक वाटी शेंगदाणे. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम हे शेंगदाणे आहेत. हे आता आपण छान भाजून घेऊयात. आता शेंगदाणे मंद ते मध्यम आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. जास्त काळपट पण करायचे नाहीत. मध्ये मध्ये व्यवस्थित हलवत राहायचं आहे. शेंगदाण्यांचा तडतड आवाज आला की समजायचं शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत. येथे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले आहेत. शेंगदाण्यांचा तडतड आवाज येतोय, पाहू शकता. शेंगदाणे ताटामध्ये काढून घेऊ आणि छान थंड करून घेऊ. येथे शेंगदाणे चांगले थंड झाले आहेत, त्यांची सालं काढून घेऊ. येथे मी सालं काढून ती सालं चाळून घेतली आहेत. या पद्धतीने सालं गाळून घेतले ना पसाराही होत नाही आणि सालंही व्यवस्थित गाळले जातात. आता आपण याची जाडसर भरड करून घेऊ. खूप जास्त बारीक पण करायचे नाहीत. इथं मी अशी जाडसर भरड करून घेतली आहे. आता पाक करण्याआधी आपल्याला काही तयारी करायची आहे. इथे मी पोळपाटावर chikki सेट करणार आहे, तर पोळपाटाला आणि लाटण्याला व्यवस्थित तूप लावून घेणार आहे. ही तयारी आपल्याला पाक करण्याआधीच करायची, नंतर आपल्याकडे वेळ नसतो. मी पोळपाटावर chikki सेट करणार आहे. तुम्ही चॉपिंग बोर्ड किंवा ताट पालथं ठेवून त्यावर पण करू शकता. आता आपण पाक करायला घेऊ. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं. तूप तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल. तुपामुळे chikki छान चमकते. तूप गरम झालं की त्यात एक वाटी गूळ घालायचा चिरलेला. एक वाटी शेंगदाणे घेतले होते तर समप्रमाणात एक वाटी गूळ. वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम गूळ आहे. मंद गॅसवर गूळ विरघळवून घ्यायचा.
गूळ विरघळल्यानंतर एक दोन मिनिटांनी चेक करूया गोळी बनली कशी बनली ते. पाहू शकता मऊसर गोळी बनलेली आहे, हाताने उचलता येते. अजून थोडा वेळ आपण पाक होऊ देणार आहोत. या पाकामध्ये आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. हलकीशी गोळी बनल्यानंतर एक दीड मिनिटांनी आपण पाकामध्ये शेंगदाण्याचे भरड टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. ही प्रोसेस पटपट करायची, नाहीतर पाक थंड होऊन जातो. गॅस बंद करायचा. शेंगदाण्याचा भरड टाकल्यानंतर गॅस बंद करून पटपट मिक्स करायचं आणि पोळपाटावर सेट करायला घ्यायचं. सगळं मिश्रण पोळपाटावर टाकून टाकून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित पोळपाटावर टाकून घेतल्यानंतर बेलण्याच्या साहाय्याने असं लाटून घ्यायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम पातळ लेअर करायचा आहे चिक्कीचा, म्हणजे ती चांगली छान कुरकुरीत होईल. ही प्रोसेस जरा फास्ट करायची. पाक थंड झाल्यानंतर ते लाटलं जात नाही आणि वड्याही पाडता येत नाहीत. पाहू शकता इथे आपण छान व्यवस्थित एकदम पातळ लाटून घेतला आहे. सुरीच्या साहाय्याने वड्यांचा आकार देऊन घ्यायचा. इथे आपले छान वड्या पडत आहेत. पाहू शकता पाक व्यवस्थित थंड झाला नाही तरी आपल्या वड्या उचलल्या जात आहेत, म्हणजे आपली chikki छान झाली आहे. पाहू शकता इथे मी सगळ्या वड्या पाडून घेतल्या आहेत. आपली कुरकुरीत chikki तयार आहे. इथे पाहू शकता वडी तोडताना कटकन आवाज येतोय, याचा अर्थ आपली वडी छान खुसखुशीत कुरकुरीत झाली आहे. तयार आहे उपवासासाठी आणि लहान मुलांना आवडणारी खुसखुशीत chikki.